Pachora नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असतानाच पक्षप्रवेशही जोरदार सुरू आहे. तर दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता Pachora भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ व युवा नेते अमोल शिंदे यांच्यावर विश्वास ठेवत माजी नगरसेवक विकास पाटील सर यांच्या नेतृत्वात Pachora शहरातील शिव कॉलनी व शंभूनगर मधील सुमारे साठ कार्यकर्त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश सोहळा माजी आमदार दिलीप वाघ यांचे भाजपा स्थानिक कार्यालयात घेण्यात आला. मध्यंतरी भरकटलो मात्र आता पुन्हा विकासाच्या वाटेवरती आम्हाला चालायचं असल्याचे आम्ही स्वगृही परत आल्याचे प्रवेश करणाऱ्या तरुणांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी गटनेते संजय वाघ, भाजपाचे दीपक माने यांसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.